निदू.
काय झालं?
काय करायला लागला रे बाळा?
अहो आई साहेब, बाबाला रात्री खायला आणायला लावलं होतं. मग आपण शेक करतोय ना, मग मदन अंजीर संपले ना, म्हणून बघते आणलंय का.
आणलंय का बघ मग.
आणलंय बाबा. 150च आहे हो आई साहेब, एवढं महाग असतं काही?
इतकं महाग आहे? मला तर काय त्याचं अंजीरचं माहित नव्हतं. तू इथं करायला लागली आणि आली तेव्हापासून ती करायला लागली. भैया पण जात होता बरं का, तो तिकडे शिकाय होती तवा जिमला, आणि भैया असलं सामान किती पण आणायचा, पण मला काय त्याच्यातलं माहिती नव्हतं.
मधाची बाटली लय मोठी आणली बाबा.
बघ आहे का? बाबा आहेतच तसं तुझं बाळा. कधी तुम्ही लहानपणी एवढी परिस्थिती नव्हती तरी बाबा त्यांचं स्वतःचं आणि माझं बाजूला ठेवायचं, पण तुमचं सगळं ओके करायचं बरं का, तुम्हाला काय पण पुरवायचं, हीच त्यांची एक पहिल्यापासून.
म्हणल्यावर बघ किती प्रकारचं आणलंय.
तू वरडते की सारखं खायला नाही, खायला नाही, सारखं छोटू डॉनलाच देता आणि मला नाही म्हणती.
लय आणलंय. आता शेक बनवू दुपारी चांगला मस्त.
मस्तपैकी बनवा आणि बाबाला दी, भैयाला दी, त्या मस्तपैकी.
हो. माझा लाड तर बाबा लय करते, ते तर मला माहिती आहे. चौघात जास्त माझाच लाड करतात. आणि मी काय म्हणलंय ना आणलंय, असं तर कधीच झालं नाही.
असं कधीच होत नाही.
किती जरी काम असलं तरी बाबा.
तर त्यांची धडपड असती फक्त लेकरांना पुरवायचं, काय जरी झालं तर लेकरांना कमी पडू द्यायचं नाही. हेच एक पहिल्यापासून मी जर बघती बरं का, जसं त्यांच्या आयुष्यात मी आली तेव्हापासून त्यांची धडपड मला हीच दिसती. तर चला मंडळी.